दुर्गम गावाच्या सर्वांगीण विकासासाठी पाऊल. जिल्हाधिकारी डॉ मित्ताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली संपर्कविहीन गावासाठी आढावा बैठक. नंदुरबार जिल्ह्यातील मोबाईल, बँकिंग, रस्ते आणि इंटरनेट सुलभतेपासून वंचित असलेल्या दुर्गम व अतिदुर्गम गावांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी जिल्हा प्रशासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. माननीय जिल्हाधिकारी डॉ मित्ताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली या विषयावर आढावा व नियोजन बैठक घेण्यात आली. संपर्क तुटलेल्या गावांचा आढावा. बैठकीत एअरटेल, जिओ, बी एस एन एल आणि व्ही I या मोबाईल सेवा पुरवठादार यंत्रणांचे प्रतिनिधी सहभागी होते. पावसाळ्यात रस्त्याचा संपर्क तुटणारे गाव आणि पाडे तसेच रस्ते नसलेली गावे यांची यादी तयार करण्याचे निर्देश प्रशासनाने दिले आहेत. या भागात शाळा, अंगणवाडी, आरोग्य सेवा यासारख्या प्राथमिक सुविधांना जोडणाऱ्या साखव प्रकल्पाची गरज अधोरेखित करण्यात आली. बँकिंग सुलभता, मिनी बँक संकल्पना. जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये अद्याप बँक सुविधा पोहोचलेली नाही. त्यासाठी एकशे वीस रेशन दुकानांमध्ये मिनी बँक सुरू करण्याचे नियोजन, नवीन बँक शाखा सुरू करण्यासाठी निश्चित ठिकाणांचा आढावा. मोबाईल नेटवर्क आणि टॉवर धोरण. बैठकीत मोबाईल टॉवरशी संबंधित तीन मुद्द्यांवर चर्चा झाली. सुरू असलेले टॉवर, आयोजित सुरू असलेले टॉवर, नियोजित टॉवर, वेळोवेळी बंद होणारे अप्रभावी टॉवर या संदर्भात सेवा पुरवठादार कंपन्यांना निश्चित वेळेत अपडेट देण्याचे आदेश देण्यात आले. प्राधान्याने इंटरनेट उपलब्धता. जिल्ह्यातील विद्यार्थी, रुग्ण, सर्वसामान्य नागरिक यांच्यासाठी इंटरनेट सेवा अत्यावश्यक असल्याचे सांगत प्रशासनाने ठराविक ठिकाणी प्राधान्याने नेटवर्क व इंटरनेट सेवा सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत. दुर्गम भागातही संपर्क, माहिती, आर्थिक सेवा आणि डिजिटल साक्षरता उपलब्ध करून देणे हे जिल्हा प्रशासनाचे उद्दिष्ट आहे. अनिल गुरव यांचा रिपोर्ट.